नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
पाथर्डी तालुक्यात आमदार धनंजय मुंडे यांच्या समर्थनार्थ आंदोलन करण्यात आले. मनोज जरांगे यांनी आमदार मुंडे यांच्यावर केलेले आरोप खोटे आणि दिशाभूल करणारे असल्याचा आरोप करत कार्यकर्त्यांनी त्यांचा निषेध व्यक्त केला. यावेळी मुंडे यांच्या फोटोला दुग्धाभिषेक घालून कार्यकर्त्यांनी आपला रोष आणि पाठिंबा व्यक्त केला. आमदार धनंजय मुंडे यांची बदनामी थांबवा अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली. या आंदोलनात मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. मुंडे हे जनतेच्या मनात घर करणारे नेते असून त्यांच्यावर होत असलेले खोटे आरोप सहन केले जाणार नाही असा इशारा यावेळी कार्यकर्त्यांनी दिला.
या ठिकाणी अनेक वक्त्यांनी संबंध महाराष्ट्राभर ही चर्चा चालू आहे का ते नेमकं काय होतंय, कशामुळे होतंय, काय चाललंय दोन तीन वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये संबंध लोक या विषयावर वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी चर्चा करीत आहेत. पण चर्चा करत असताना मी एवढंच सांगतो का आज आमचे नेते विष्णू पंतांनी या ठिकाणी सांगितलं, महादेव भैयांनी सांगितलं, अनेक लोक त्या ठिकाणी सांगतायत का हे खरं काय खोटं काय आणि हे चाललंय नेमकं कशामुळे, हे चाललंय कशामुळे हे सर्व लोकांना त्या ठिकाणी माहित आहे. का गेली दोन महिन्यापासून हा जरांगे आंतरवालीत मासा मारीत बसला होता, त्याला कोणी विचारत नव्हतं, त्याला कोणी टीव्हीच्या त्या ठिकाणी एखाद्या चॅनलवाला सुद्धा त्या ठिकाणी जात नव्हतं, कारण दोन महिन्यापासून त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळी आंदोलनं चालू होती. विदर्भामध्ये बच्चू कडू साहेबांचं आंदोलन चालू होतं, अनेक ठिकाणी वेगवेगळे आंदोलन चालू होते. मग हा मागं पडला होता सांदीला, मग सांदीला पडलेल्या माणसाला जर पुढे यायचं परत, कारण चॅनलवाला तिकडे काय आंतरवालीत फिरा ना, तिथे बसल्या बसल्या फक्त माशासारखा हानीत होता, म्हणून हा त्यांनी एक केलेला स्टंट आहे, हा मीडियाचा एक स्टंट आहे असं मला या निमित्ताने म्हणायचं. मग स्टंट करीत असताना महाराष्ट्रात फक्त त्याला कोणीच दिसत नाही, महाराष्ट्रात फक्त त्याला बीड जिल्ह्यातील मराठवाड्यातील फक्त आमचे नेते धनंजय मुंडे साहेबावर खालच्या भाषेत जाऊन टीका करायची. तुम्ही जर पाहिली असेल त्याची भाषा कशी आहे, अनेक नेत्याला महाराष्ट्रातील मोठमोठ्या नेत्याला ज्यांनी पंचवीस पंचवीस वर्ष तीस तीस वर्ष आपलं राजकीय जीवन सामाजिक जीवन या राज्यासाठी या देशासाठी त्यांनी घातलेलं आहे, त्यांच्यावर पण एकदम खालच्या पातळीची टीका हा माणूस करतोय. टीका करत असताना तुम्ही पाहिले माननीय मुख्यमंत्र्याच्या पार कुठे कुठे त्यांनी टीका केली, मुख्यमंत्र्याची माननीय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचे पार शेवटपर्यंत कुठे बोललाय सगळ्या जनतेने पाहिलं. अजित दादावर त्या ठिकाणी बोलले, शरद पवार साहेबावर बोलतोय, धनंजय आपले त्या ठिकाणी छगन भुजबळ साहेबांची तर विचारायची सोय नाही, आणि आमच्या मुंडे साहेबावर पंकजा ताईवर अनेक ठिकाणी त्या ठिकाणी वेगवेगळ्या खालच्या पातळीवर हा माणूस बोललाय. बोलत असताना या माणसाची पातळी तुम्ही त्या ठिकाणी पहा, अतिशय गलिच्छ शब्द आहेत. मग मला नेमकं आज या माध्यमाच्या द्वारे मी विनंती करतो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो का या जरांगेनं इथून पाठीमागच्या दोन वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक नेत्यावर हल्ले त्या ठिकाणी घडवून आणलेले.
त्याचा कधी तुम्ही गृह खात्याच्या मार्फत तपास केलाय का? त्या ठिकाणी हाके साहेबावर हल्ला केला, त्या ठिकाणी वाघमारे साहेबावर हल्ला केला, अनेक ते करवीर नावाच्या माणसावर हल्ला केला, अनेक त्या ठिकाणी मुंबईत जाऊन धुडगूस घातला, नागपुरात जाऊन धुडगूस घातला, अनेक ठिकाणी या माणसाने धुडगूस घातला. मग मला मुख्यमंत्री साहेबांना विनंती करायची का या लोकांनी जर या जरांगेने एवढे फूस लावून जर एवढे हल्ले केले असेल तर तुम्ही त्याच्या विरोधात काय कारवाई केली हे महाराष्ट्र जनतेसमोर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सांगावं असं मी सर्वांच्या वतीनं आणि मीडियाच्या द्वारे हे जर आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी पाहिलं तर या विषयाकडे सुद्धा लक्ष देऊन गांभीर्यपूर्वक त्याच्यावर त्या ठिकाणी गुन्हा दाखल जरांगेवर झाला पाहिजे. या लोकांवर जे हल्ले झालेत याचा मास्टर माइंड हा मनोज जरांगे आहे असं मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahilyanagar.